नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. तीस मे गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी, नैऋत्य मान्सून अधिकृतपणे केरळमध्ये दाखल झाला आहे आणि ईशान्य भारताच्या बहुतांश भागात पुढे सरकला आहे, असे भारतीय हवामान खात्याने गुरुवारी म्हणजेच आज सांगितले. एकतीस मेच्या आधीच्या अंदाजाच्या तुलनेत मान्सून एक दिवस आधीच दाखल झाला आहे. केरळमधील कोट्टायम जिल्ह्याच्या अनेक भागात मान्सूनच्या पहिल्या पावसाची नोंद झाली आहे. I am डीनुसार नैऋत्य मान्सून केरळात धडकला आहे आणि आज तीस मे रोजी ईशान्य भारताच्या बहुतांश भागात पोहोचला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने गेल्या काही दिवसांपूर्वी सरकारी कागदपत्रांमध्ये महिलांच्या नावाचा समावेश करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यानंतर आता अशी माहिती समोर येत आहे की सातबाऱ्यावर अर्जदाराच्या नावानंतर आईच्या नावाचा समावेश करण्यात आला आहे. याबाबत सूचना भूमी अभिलेख विभागाने दिल्या आहे. त्यामुळे आता सातबाऱ्यावर आईचंही नाव दिसणार आहे. भूमी अभिलेख विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार यापुढे सातबाऱ्यावर आईचं नाव लागणार आहे. येत्या सहा महिन्यांमध्ये अंमलबजावणी केली जाणार आहे. हा नवा नियम एक मे दोन हजार चोवीस नंतर ज्या व्यक्तींचा जन्म होईल अशा व्यक्तींसाठी लागू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वाढत्या थकबाकीवर उपाय म्हणून जेवढे पैसे तेवढा टॉक टाईम या मोबाईल हिशोबाच्या धर्तीवर जेवढे पैसे तेवढे युनिट वीज वापरण्याची सोय असलेल्या प्रीपेड स्मार्ट मीटर राज्यात सर्वत्र लवकरच मोफत लावण्यात येणार आहे. मीटर नादुरुस्त झाल्यास ते मोफत बदलून देण्यात येणार आहे. त्यामुळे वीज ग्राहकांवर स्मार्ट मीटरचा कोणताही आर्थिक भूर्दंड नाही. ग्राहकांना स्मार्ट मीटरचे विविध फायदे असल्याची माहिती महावितरणने दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वीज देयक थकवणाऱ्या, वीज चोरी करणाऱ्या ग्राहकांवर नियंत्रणासाठी केंद्र सरकारने स्मार्ट प्रीपेड वीज मीटर योजना आणली आहे. लवकरच ही योजना महाराष्ट्रात लागू केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत महावितरणच्या वीज ग्राहकांकडील सध्याचे वीज मीटर बदलून तेथे स्मार्ट प्रीपेड मीटर लावले जाईल. मात्र त्यापूर्वीच राज्यात वीज ग्राहक आणि वीज कर्मचारी संघटनांनी या मीटरला विरोध दर्शवला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नव्या शैक्षणिक वर्षात डी एड बी एडचे विद्यार्थी निरक्षरांना शिकवणार असून याचे त्यांना अतिरिक्त गुण दिले जाणार आहेत. योजना विभागाच्या शिक्षण संचालकांनी नुकताच हा निर्णय घेतला आहे. यापूर्वी हे काम प्रेरकांमार्फत करण्यात येत होते. नव्या निर्णयामुळे आता शासनाचा यावरील खर्च वाचणार आहे. निरंतर शिक्षण विभागाचे शासनाने योजना विभाग असे नामकरण केले आहे. यापूर्वी या विभागाकडे निरक्षरांना साक्षर करण्याचे कामकाज होते. आता शिक्षण विभागातील जवळपास चाळीस योजना प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संचालनालयाकडून योजना विभागाकडे वर्ग करण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य अभ्यासक्रम आराखड्याचा मसुदा जाहीर झाल्यानंतर उद्भवलेल्या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न शालेय शिक्षण विभागाने केला आहे. या मसुद्यातील प्रमुख वैशिष्ट्य काय आहेत याबाबतचे परिपत्रक जारी करून शिक्षण विभागाने आराखड्यात काही सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार राज्यात पहिली ते दहावीसाठी मराठी व इंग्रजी हे दोन विषय अनिवार्य असल्याचे शालेय शिक्षण विभागाने जाहीर केले आहे. तसेच तिसरीपासून व्यावसायिक शिक्षणाची सोय, अकरावी बारावीसाठी दोन भाषा विषय, एकाच वेळी विज्ञान, कला तसेच वाणिज्य शाखेतील विषय निवडण्याचे स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना देण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणीसाठी शाळांच्या वेळेत पंधरा मिनिटांनी वाढ करण्यात आली आहे. ही वाढ सकाळी आठऐवजी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी किंवा शाळा सुरू करण्याच्या किंवा संध्याकाळी जादा वर्ग घेऊन करण्याचे पर्याय शाळांना देण्यात येणार आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शिकवण्याच्या तासांची संख्या वाढवली आहे. त्याची माहितीही विद्यालयांना देण्यात आली आहे. राज्य सरकारकडून शालांत मंडळाला याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत.